या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जाओ, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, सर्वांच्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे. घटस्थापनेपासून ते अगदी दशमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असतं. मग असंच उद्या वार मंगळवार, उद्या आले आहे अष्टमी. नवरात्रीतील महाअष्टमीला किंवा अष्टमीला विशेष महत्त्व आहे. अनेक जण उठता बसता उपवास करतात, म्हणजे पहिल्या दिवशी प्रतिपदेला उपवास करतात, तोच उपवास अनेक जण अष्टमीला करतात आणि नवमीला किंवा दशमीला सोडतात. मग या अष्टमीला अतिशय अतिशय असं खूप महत्त्व आहे. अष्टमीला तुम्ही कोणती पूजा अर्चा करा, काही जप स्तोत्र पठण करा, 100% तुमची इच्छा पूर्ण होती. मग घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा आहे, घरात मन लागतच नाही, घराला अनेक नजर दोष लागलेले आहेत, घरात प्रत्येक जण सतत आजारी असतं, घरात पैसा थांबतच नाही, लक्ष्मी जशी येते तशी निघून जाते, किंवा घरात सतत चिडचिड आहे, वादविवाद आहेत, कुणाचीच प्रगती होत नाही, मुलाची नाही, पत्नीची नाही, पतीची नाही, कुणाचीच प्रगती होत नाही, मुलाचं मुलीचं लग्नाचं वय झालं आहे, मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये पण खूप अडचणी आहे, अशा अनेक अनेक समस्या असतील तर मंडळी तुम्हाला उद्या महाअष्टमीला फक्त एक वस्तू घरी आणायची आहे आणि ती मुख्य दरवाजावर बांधायची आहे. ती वस्तू अगदी साधी आणि सोपी आहे, अगदी कमी किमतीत तुम्हाला मिळणार आहे. मग ती वस्तू कोणती, कधी आणायची, कशी बांधायची याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र मैत्रीण नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, नवरात्रीतील अष्टमी तिथीला दुर्गा अष्टमी म्हणत असतात, कारण ही महाअष्टमी या दिवशी दुर्गा मातेच्या स्वरूपाची प्रतीक मानल्या जाणाऱ्या कन्यांची विशेष पूजन करण्याची परंपरा आहे. या महाअष्टमीला देवी स्वरूप लहान मुलींना अगदी 2 वर्ष ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींना घरी बोलवून त्यांचं विधिवत पूजन केल्यास, ही पूजा केल्यास नवरात्रीच्या 9 दिवसांचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते आणि माता दुर्गेचा आपल्यावर अखंड वरदहस्त कायम असतो. याच कारणाने देवी भक्त नवरात्रीतील अष्टमीला किंवा नवमीच्या तिथीला पूजेची तयारी पूर्वीच करून ठेवतात आणि या दिवशी अनेक जण कन्यापूजन आवर्जून करत असतात. यासोबत अष्टमीला अनेकांच्या घरी अनेक सुवासिनींना घरी बोलवतात, त्यांची ओटी भरतात, यथाशक्ती त्यांना काही भेटवस्तू देतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्हाला करायचं आहे. यासोबत बघा मंडळी, देवी भागवत पुराणानुसार असे मानले जाते की लहान मुली देवी दुर्गेचा अवतार असतात.
या श्रद्धेनुसार भाविक नवरात्रीच्या शेवटच्या दिवसात 9 मुलींचे पूजन करतात, त्यांना आदराने घरी बोलवतात, आमंत्रित करतात. विधिवत लहान मुलींचे अगदी आपलं जे स्वागत आहे देवीचं, आपण जसं स्वागत करतो तसं स्वागत करतात. त्यांच्या पाय स्वच्छ धुवून त्यावर स्वस्तिक काढतात, त्यांना हळदी कुंकू अर्पण करतात, त्यांना जेवायला किंवा त्यांना ज्याही वस्तू आवडतात त्या वस्तू खायला देतात. तसंच त्यांना अनेक ज्या भेटवस्तू आहेत त्या भेटवस्तू कुमारिकेला देत असतात आणि त्यांचा अखंड वरदहस्त घेत असतात. मग आपल्याला जसं शक्य असेल तसं तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. तुम्ही जर अष्टमीला कुमारिका पूजन केलं अतिशय उत्तम. तुम्हाला न चुकता अष्टमीला जे कुमारिका पूजन आहे ते करायचं आहे. आता आपल्याला आपल्या घरामध्ये खूप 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 समस्या आहेत, अनेक उपाय करतो पण तरी देखील आमच्या घरातील समस्या दूर होत नाही. आमच्या घरावर काहीतरी वाईट शक्ती आहे, आमच्या घरावर कोणी करणीबाधा केली आहे, आमचं कशातच मन लागत नाही, आमची प्रगती होत नाही, अशा अनेक समस्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला या महाअष्टमीला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. या महाअष्टमीच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपल्या घरातलं जे घराच्या बाहेरचं जे अंगण आहे ते स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, सुंदरशी छोटीशी रांगोळी काढायची आहे. अष्टमीच्या दिवशी न चुकता तुम्हाला तुमच्या उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायचं आहे, कारण या दिवशी साक्षात तुमच्या घरामध्ये तुम्ही कुमारिका पूजन करणार आहात. आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला उंबरठा पूजन करून घ्यायचं आहे. मग थोडंसं हळदीचं लेपन तयार करायचं आहे, त्यानंतर ते हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावर लावायचं आहे. शक्य झाल्यास उंबरठ्यावर छान लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे. तुमच्याकडे पावलं असेल तुम्ही ते देखील ठेवू शकतात. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती धूपदीप दाखवायचं आहे. त्यानंतर आपलं जे घर आहे ते स्वच्छ करून ठेवायचं आहे, अगदी स्वच्छ सुंदर घर ठेवायचं आहे. घरामधली जी स्वच्छ सगळी कामं आहेत ती सुद्धा स्वच्छ करून ठेवायची आहे. त्यानंतर आपली जी पूजा वगैरे आहे, स्तोत्र आहे ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथेही भाजी मार्केट आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. आता तुम्ही अष्टमीच्या दिवशी सुद्धा ही वस्तू आणू शकता किंवा तुम्ही सप्तमीला देखील ही वस्तू आणू शकतात. अष्टमीला तुमच्या घरी कन्यापूजन असेल, जेवण असेल, तुम्हाला वेळ नसेल मिळणार तर तुम्ही अगदी सप्तमीच्या दिवशी संध्याकाळी सुद्धा ही वस्तू आणून ठेवू शकतात. जिथेही भाजी मार्केट आहे तिथे जायचं आहे आणि तिथून तुम्हाला अगदी 1-1.5 किलोचा जो कोहळा आहे तो कोहळा आणायचा आहे. आता कोहळा का आणायचा तर बघा मंडळी, अष्टमीच्या दिवशी होम हवन होतं मंदिरामध्ये किंवा जिथे माता दुर्गा बसवतात तिथे होम हवन होतं, त्या ठिकाणी कोहळाचं जे बळी आहे तो दिला जातो किंवा कोहळा फोडला जातो. अशी मान्यता आहे की आपल्या घरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये जर अतिशय वाईट नकारात्मक ऊर्जा असेल आणि आपण जर तो कोहळा फोडला तर आपल्या शरीरातला किंवा आपल्या मनातला जो राक्षस असतो तो निघून जातो. मग त्यामुळे आपण या नवरात्रामध्ये आपल्या घराच्या उंबरठ्यावर किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा आतमध्ये तुम्हाला जिथे जागा असेल तिथे तुम्ही जर हा कोहळा बांधला तर 100% तुमच्या जीवनात कितीही प्रश्न असू द्या, कितीही संकट असू द्या, कितीही करणीबाधा असू द्या, वाईट शक्ती असू द्या, नजरदोष असू द्या, 100% दूर दूर होणारच आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. मग काय करायचं तर सप्तमीच्या दिवशी तुम्हाला जे कोहळा आहे ते आणायचं आहे. घरी आणल्यानंतर त्याला कॅरी बॅगमधून काढायचं आहे.
पाट्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर तिथे दिवा वगैरे तुम्ही लावणार आहात, तो दिवा चालू असतो. दुसऱ्या दिवशी अष्टमीच्या दिवशी तुम्हाला ते कोहळ्याची पूजा करायची आहे. मग आपल्याला थोडंसं लाल कुंकू करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या कुंकवाने आपल्याला एका साईडनी स्वस्तिक काढायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी ओम काढायचा आहे. असं दोन साईडनी काढून ठेवायचं आहे. परत त्या कोहळ्याला आपल्याला एक फुल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती दाखवायची आहे, दिवा दाखवायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि तो कोहळा तसाच ठेवायचा आहे. संध्याकाळी आपल्याला लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर, म्हणजे ज्या दारातून आपण सतत येणं जाणं करतो बाहेर, त्या मुख्य दरवाजावर आपल्याला तो कोहळा संध्याकाळी 6:30च्या नंतर बांधायचा आहे. आता काही करा पण 6:30पर्यंत तुम्हाला तो कोहळा तिथे बांधायचा आहे. आता काही कामानिमित्त बाहेर असाल, वेळ नसेल तर ठीक आहे, जसं जेव्हा घरी येणार तेव्हा तुम्ही तो बांधू शकता. मग तो बांधायचा आहे. आता तो बांधल्यानंतर तुम्हाला सांगते, अगदी एका महिन्यामध्ये तुमच्या घरातल्या सर्व अडचणी निघून जाणार आहे. तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती आहे का? यासोबत तुमच्यावर कोणी करणीबाधा केली का? तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे का? वाईट शक्तीचा वावर तुमच्या घरात आहे का? असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा माहिती नसेल तर तो कोहळा जो आहे तो तुम्हाला दाखवून देणार आहे. ते कसं? जर आपल्या घरावर करणीबाधा असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मक ऊर्जा जास्त असेल तर 100% जो कोहळा आहे तो अगदी 15 दिवसामध्ये सडून जाईल, खराब होऊन जाईल. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. कितीही घरात कितीही वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा सुद्धा तो कोहळा स्वतःवर घेतो आणि सगळं घरातली ज्याही वाईट शक्ती आहेत, ज्या वाईट गोष्टी आहेत त्या स्वतःवर घेऊन तो सडून जातो. आणि त्यानंतर तो सडलेला कोहळा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे. अगदी रुमालासहित टाकून द्या. असं केल्याने आपल्या घरात काहीही काडी मात्र काहीही वाईट शक्ती राहत नाही. अतिशय अतिशय प्रभावी आणि 100% तुमच्या प्रत्येक समस्यातून तुम्हाला बाहेर काढणारा हा मार्ग आणि हा उपाय आहे. त्यामुळे तुम्हाला आवर्जून 1% नाही तर 1000% तुम्हाला याचा फरक जाणवणार आहे. मग त्यामुळे तुम्हाला अष्टमीला ही सेवा करायची आणि करायची आहे. शक्य झाल्यास या दिवशी तुम्ही जेव्हा तो कोहळ बांधणार आहेत त्यावेळेस तुम्ही श्रीसूक्ताचं थोडं मोठ्याने पठण करा किंवा यूट्यूबला लावा, मोठा आवाज करा. जेव्हा तुम्ही हॉलमध्ये ते बांधणार आहात तेव्हा धूप लावा, वातावरण एकदम प्रसन्न करा. अगदी घरामध्ये माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे असं वातावरण प्रसन्न करा. त्यानंतर श्रीसूक्ताचं पठण अगदी मोठ्या आवाजात लावा, साऊंड असेल साऊंडमध्ये लावा, मोबाईलमध्ये लावा आणि त्यानंतर ते कोहळा बांधा. बघा 100% तुमच्या घरात तुम्हाला महिनाभरामध्ये 100% फरक पडणार आहे. अगदी महिनासुद्धा लागणार नाही, 15 दिवसामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. अतिशय कारगर आणि अतिशय प्रभावी हा उपाय आहे. मग त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्यातून सुटका हवी असेल तर येत्या अष्टमीला उद्या वार मंगळवार या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये मुख्य दरवाजावर कोहळा बांधायचा आहे. अगदी 50-60 रुपयाची वस्तू आहे. आपण अगदी बाहेर मार्केटला गेल्यानंतर आपण 1-2 हजार रुपये कसे जातात कळत नाही. मग बाकीचे उपाय करण्यापेक्षा जर तुम्ही हा उपाय केला आणि उद्या महाअष्टमीला तुम्ही जर हा कोहळा घरात आणला आणि बांधला तर 100% अगदी खात्रीने सांगते, कोणतीही समस्या असू द्या 100% त्या सगळ्या समस्येचा नायनाट होणार आहे आणि तुमच्या जीवनात सुख शांती समृद्धी नांदणार आहे.
घरात जर सुख शांती समृद्धी आली तर माता लक्ष्मी आपोआप तुमच्या घरात येणार आहे. मग घरात जर सुख शांती समृद्धी आणायची असेल, सर्व समस्यातून सुटका हवी असेल तर तुम्हाला उद्या हा उपाय अवश्य करायचा आहे. अतिशय साधा, अतिशय प्रभावी उपाय आहे, निश्चित करावा, निश्चित तुमचे अनेक प्रश्न सुटणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.